7/2025 रोजी, वार रविवार, या दिवशी महात्मा गांधी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय येथे जळगाव जिल्हा मलखांब असोसिएशन व जळगाव जिल्हा क्रीडा कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमानाने, तसेच आमच्या महात्मा गांधी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय यांच्या संयुक्त मानाने आज आपण जळगाव जिल्हा खुली मलखांब स्पर्धेचं आणि त्यासोबत रोप मलखांब स्पर्धेचं आपण आयोजन केलेलं आहे. या खेळाचं आयोजनाचा फक्त एकच उद्देश आहे की जो हा आपला पारंपरिक खेळ आहे, महाराष्ट्रीयनचा पारंपरिक खेळ आहे, या खेळाच्याकडे आपलं दुर्लक्ष होत चाललेलं आहे. या खेळामध्ये जास्तीत जास्त विद्यार्थी आणि जास्तीत जास्त जो विद्यार्थी विद्यार्थिनींनी हिरारीने भाग घेऊन आपल्या कला कौशल्याचं, खेळाचा, मुलाचं हे खेळायचा विचार, ज्यामुळे आपल्या शरीराला सर्वांगीण व्यायाम व लवचिकता प्राप्त होईल, यासाठीच आपण या स्पर्धेचं, खुल्या स्पर्धेचं आयोजन केलं आहे. आपण या स्पर्धेसाठी जळगावमधून जवळजवळ 75 विद्यार्थी, तसेच एक अंमळनेरचा एक ग्रुप येतोय अजून, आणि तसेच महात्मा गांधी विद्यालय कनिष्ठ महाविद्यालय येथील विद्यार्थी, असे जवळजवळ 101 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला आहे. आपण महारुद्र चषक म्हणून आपण या स्पर्धेला नाव दिलेलं आहे. या स्पर्धेसाठी आपल्या इथे लाभलेले प्रमुख पाहुणे म्हणून माळी मॅडम, जे राज्य क्रीडा मार्गदर्शक आहेत योगाचे, तसेच आमचे मलखांब संघटनेचे सचिव व महाराष्ट्र राज्य संघटनेचे उपाध्यक्ष मलखांब आणि ॲथलेटिक असोसिएशनचे, तसेच राजेश जाधव सर, तसेच आमच्या शाळेचे प्राचार्य सर, आमचे नवनियुक्त प्राचार्य आहेत सीजी ताडे सर, तसेच आपल्या आमच्या संस्थेचे सदस्य प्रशांत झोपे सर, तसेच आमच्या डॉजबॉल संघटनेचे सचिव योगेश पाटील सर, तसेच आपल्या रिंगणगाव इथून आलेले आमचे सहकारी, जे त्या शाळेचे मुख्याध्यापक आहेत पाटील सर, यांचं मी सर्वांना मनपूर्वक अभिनंदन करतो व
राजेश सर आणि माडे मॅडम आणि मान्यवर आमच्या शाळेचे संचालक झोपेदादा, ज्यांनी हा प्रोग्राम आयोजित केलेला आहे, ते आमचे क्रीडा शिक्षक आशिष चौधरी सर आणि सर्व माजी विद्यार्थी आणि जमलेले माझे विद्यार्थी मित्रांनो, सर्व पालक यांना नमस्कार. आज हा जो इव्हेंट या ठिकाणी आयोजित केलेला आहे, हे आमच्या शाळेची एक अचिव्हमेंट आहे, जे आमच्या मित्रांनी जयंत जोशी सरांनी, नेमाडे सरांनी, आशिष चौधरी सरांनी जे सुप्त गुण उपजत आहे आणि त्यांना त्या पालवींना फुलवण्याचं काम केलेलं आहे, ते मलखांब असेल किंवा वेगवेगळ्या क्रीडा स्पर्धा असतील, तर आमचे विद्यार्थी हे राष्ट्रीय पातळीवर जातात, राज्य पातळीवर जातात. त्यांना मोटिवेशन देण्याचं काम जे आहे ते आमचे माजी विद्यार्थीही करतात. मी आयोजकांना विनंती करतो की त्यांनी असंच आयोजन करावं आणि आपल्या शाळेचं, आपल्या परिसराचं नाव असंच उज्ज्वल करावं, ही सदिच्छा देतो.
वरणगावला स्पर्धा व्हावी ही आमची फार मोठी इच्छा होती आणि ती इच्छा बोलून दाखवण्याच्या अगोदरच आशिष सरांचा मला फोन आला की सर, आपल्याला वरणगावला स्पर्धा घ्यायची आहे. मी त्यांना सांगितलं, सर, तुम्ही अगदी मनातल्या ठिकाणी बोललात, कारण आपल्याला हा मलखांब खेळ आपल्याला ग्रामीण भागामध्ये सुद्धा तळागाळापर्यंत या ठिकाणी पोहोचवायचा आहे. कारण आपल्या या मल्लखांब खेळाच्या माध्यमातून अनेक खेळाडू, सरांनी आपल्याला एक उदाहरण या ठिकाणी दिलं आणि आपल्या समोर ते उदाहरण आहे की प्रमोद गुमळकर हा राष्ट्रीय खेळाडू आहे आणि जळगाव पोलीस दलामधील मुक्ताईनगर पोलीस स्टेशनला तो सेवारत आहे. असे अनेक खेळाडू या मल्लखांबचे आज आपले जलसंपदा विभागात असतील, फॉरेस्ट विभागाला असतील, पोलीस दलात असतील, रेल्वे विभागात असतील, अनेक आपले सिनियर खेळाडू वेगवेगळ्या ठिकाणी या ठिकाणी सेवेमध्ये आहे आणि सेवेत असून सुद्धा मल्लखांबच्या स्पर्धेच्या आयोजना नियोजनासाठी त्यांचं फार मोलाचं असं सहकार्य, मार्गदर्शन या ठिकाणी आपल्याला मिळत असतं. कारण मित्रांनो, आपण मागच्या वेळेस मिनी ऑलिम्पिक मल्लखांब स्पर्धा ही जळगावला आपण खेचून आणली. तुम्हाला माहीत असेल की या मलखांब स्पर्धेमध्ये बऱ्याच जिल्ह्यांची मागणी होती आणि ती काही ठराविक जिल्ह्यांना अलॉटमेंट झालेली होती. परंतु आपण त्यावेळेसचे तत्कालीन क्रीडा मंत्री आदरणीय गिरीश भाऊ महाजन यांच्याशी संपर्क साधून आपण ती मिनी मल्लखांब स्पर्धा जळगावला खेचून आणली. कारण आपल्या जळगावच्या खेळाडूंना आपण कुठे आहोत हे कळण्यासाठी आपण या स्पर्धेचं आयोजन केलेलं होतं. शालेय स्पर्धा सुद्धा आपण राज्यस्तरीय जळगावला घेण्याचा आपला मानस आहे, कारण आपण जिल्हास्तरीय आणि विभागीयस्तरीय स्पर्धा आपण जळगावला घेत असतो, तर राज्यस्तरीय शालेय स्पर्धा जळगावला व्हावी अशी आमची खूप इच्छा आहे. त्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहे, कारण वरच्या लेवलवरतून या स्पर्धा ज्यावेळेस वाटल्या जातात त्यावेळेस त्या ठिकाणी अनेक अडचणी येतात, अनेक जिल्ह्यांची मागणी असते, पण तरी सुद्धा आपला प्रयत्न या ठिकाणी चालू आहे. आज या ठिकाणी सुरेख अशा वातावरणात प्राध्यापक आशिष चौधरी, ज्यांनी मलखांबला आपलं सगळं सर्वस्व अर्पण या ठिकाणी केलेलं आहे. मलखांबच्या कोणत्याही स्पर्धा असो, इतर कोणत्याही स्पर्धा असो, जेव्हा जेव्हा आशिष सरांना मी फोन केला, सर म्हणतात, सर, तुम्हाला सहकार्य काय पाहिजे, मदत काय पाहिजे? आणि इथे आल्यानंतर अतिशय आनंद झाला की या ठिकाणी हे महारुद्र चषक या ठिकाणी तयार करण्यात आलेले आहेत, मेडल्स या ठिकाणी दिले जाणार आहेत. सर्व प्रायोजक यांनी आशिष भाऊंनी या ठिकाणी स्वीकारलं, त्याबद्दल आशिष चौधरी सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या आपण सगळ्यांनी वाजवायच्या आहे. कारण मित्रांनो, स्पर्धा घेताना किंवा कोणताही कार्यक्रम घेताना शारीरिक श्रम आपण करू शकतो, पण आर्थिक जुळवाजुळव करताना फार अडचणी येतात आणि ते आशिष सरांनी या ठिकाणी केलेल्या आहेत. आणि आज या स्पर्धेमध्ये तुम्ही तुमचं कौशल्य या ठिकाणी पणाला लावाल. तुम्हा सर्वांना या मी स्पर्धेसाठी हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रथमतः दादा देवधर यांना नमस्कार आणि आपले मारुतीराया यांना वंदन. मला इथे बोलवल्यासाठी धन्यवाद. धन्यवाद हे मी यासाठी म्हणेल की इथे आल्यानंतर मला तुम्हा सर्व मुलांशी इंटरॅक्शन करण्याचा एक संधी मिळालेली आहे. खुली मल्लखांब स्पर्धा ही ठेवण्याची कल्पनाच मुळात खूप सुंदर होती, कारण मग त्यामध्ये तुमच्यासारखी मुलं लहान वयापासून स्पर्धा काय असते किंवा मग स्पर्धेच्या लेवलचं आपल्याला कशा रीतीने तयारी करायची आहे हे आतापासून जे तुम्ही शिकताय ते खूप तुम्हाला पुढे चालून कामी येणार आहे. कारण पुढे जसे गट तयार होतात त्यामध्ये तुम्हाला लढायचं कसं आहे हे आतापासून तुम्ही शिकलेलं आहात. जिथे बाकी मुलं पहिल्यांदाच काहीतरी ट्राय म्हणून खेळत असतील तिथे तुम्ही एक अग्रेसिव्ह प्लेयर म्हणून उतरणार आहात. ही गोष्ट पाहून मेनली मला छान वाटतंय. आणि तुमच्यासारखी मुलं जर एवढ्या लहान वयापासून करणार असतील तर येणारं भविष्य खरंच छान आहे. तुमच्याकडचे मुलं बऱ्यापैकी नॅशनलला पोहोचलेत असं मी ऐकलं. तर मग येत्या काळात जसं जसं मल्लखांब पुढे जाईल, वर्ल्ड लेवल असेल, इंटरनॅशनल लेवल असेल, तिथे पण तुम्ही सर्वांनी जावं याचाही मी स्वतःही प्रयत्न करेन आणि तुम्ही देखील करा. आता इथे मी तुम्हाला दिसते एक राज्य क्रीडा मार्गदर्शक म्हणून, DOS ऑफिसला मी वर्क करते सध्या. पण मी फक्त योगाची प्लेयर नाही, तर मी मल्लखांबची सुद्धा नॅशनल मेडलिस्ट आहे, हे तुमच्या सगळ्यांच्या माहितीसाठी सांगते. हे फक्त गेम पुरतं मर्यादित नाही, तर गेम तुम्हाला कुठपर्यंत घेऊन जातो याचं उदाहरण म्हणून मी आज इथे समोर आहे असं समजलात तरी चालेल. खेळाला फक्त एक खेळ म्हणून पाहू नका, तर त्यात करिअर दडलेलं आहे. खेळातली मुलं आजकाल उच्च स्तरावर जात आहेत. जे शिक्षणाने थोडंफार आपल्याला थोडं मागे राहत आहे बरेच मुलं, कारण खूप काही शिकले पण मग कुठेतरी मागे राहतात. पण जर तुम्ही खेळात तेवढा डेडिकेशन दिलं, सोबतच तुम्ही स्टडी ठेवाच, या दोन्हीचा जर तुम्ही योग्य ताळमेळ साधला तर तुम्ही नक्कीच अजून उच्च लेवलला जाल, खेळातही करिअर कराल आणि इतरांनाही तुम्ही मार्गदर्शन तसं करत जाल, अशी माझी इच्छा असेल. आणि पुन्हा एकदा thank you.